sairam मित्रांनो, आज पालखीचा सातवा दिवस. सकाळी साडेचार वाजता पालखी प्रमुखाची शिटी वाजली आणि आम्ही जागे झालो. नंतर पुढे तयारी करून आम्ही आमच्या shirdi च्या वाटेला चालू लागलो. पुढे एका स्पॉटला येऊन आम्ही थोडासा चहा नाश्ता केला आणि खूप थंडी असल्यामुळे थोडा शेकोटीची ऊब घेतली आणि परत आमचा प्रवास चालू ठेवला. आम्ही पुढे आमच्या दुपारच्या हॉल्टच्या दिशेने चालू लागलो. दुपारचा आमचा हॉल्ट दुसांगवाडी गावामध्ये होता. दुसंगवाडी गावामध्ये जी पालखीची व्यवस्था करतात ते धमाले बाबा ह्यांचा आम्ही शाल आणि छोटीशी भेट देऊन आभार मानले आणि आम्ही आमच्या पुढच्या हॉल्टकडे निघालो. रात्रीचा हॉल्ट होता नवनाथ मंदिरामध्ये. नवनाथ मंदिरामध्ये पोचल्यावर आम्ही जेवण वगैरे केलं आणि भजन वगैरे करून दिवसाची समाप्ती केली.